उच्च रक्तदाब म्हणजे काय हो? शरीरातील रक्तदाब जेव्हा सामान्य स्तरापेक्षा जास्त होतो तेव्हा त्याला उच्च रक्तदाब म्हटलं जातं. चला या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत, कारणे पाहणार आहोत, लक्षणे पाहणार आहोत, उपाय तसेच वाढल्यास त्वरित कोणते घरगुती उपाय करता येतील ते देखील पाहणार आहोत. तर कारणे आधी पाहूयात. ते म्हणजे अस्वस्थ जीवनशैली, जास्त तेलकट, तिखट आणि जंक फूड खाणे, तसेच कमी व्यायाम करणे आणि अतिमद्यपान किंवा धूम्रपान करणे, यामुळे रक्तदाब जास्त वाढतो. तसेच तणाव आणि मानसिक दबाव, दीर्घकाळ मानसिक दबावात किंवा चिंता जर सतत तुम्हाला असेल तर त्यामुळे रक्तदाब वाढतो. अनुवंशिकता, जर एखाद्या कुटुंबात एखाद्या व्यक्तीला जर रक्तदाबाची उच्च रक्तदाबाची जर समस्या असेल तर त्याच कुटुंबामध्ये इतर व्यक्तीलाही होऊ शकते. तसेच किडनी, किडनीच्या समस्या असतील तर त्या व्यक्तीला देखील रक्तदाबाची समस्या जाणवते. तसेच कमी पाणी पिणे, कमी पाणी अजिबात पिऊ नका, जेवढे गरजेचे आहे तेवढे पाणी प्या. मिठाचा वापर कमी करा, मीठ जास्त खाल्ल्याने रक्तदाब वाढतो. तसेच मधुमेह, मधुमेह असणाऱ्या लोकांमध्येही रक्तदाब वाढतो, त्यामुळे नियमित तपासणी करून घ्या. तसेच आता लक्षणे पाहूयात कोणती आहेत. तर पहिलं लक्षण डोकेदुखी, विशेषतः डोक्याच्या मागच्या भागात डोके जास्त दुखते. तसेच छातीत दुखणे, काही वेळा उच्च रक्तदाबामुळे छातीत दुखते किंवा दडपण जाणवू शकते. तसेच चक्कर येणे, उच्च रक्तदाबामुळे चक्कर येण्याची समस्या जास्त वाढते. उलटी किंवा मळमळ, काही लोकांना उच्च रक्तदाबामुळे मळमळ किंवा उलटी होणे. हृदयाची गती वाढते, उच्च रक्तदाबामुळे हृदयाची गती वाढून अटॅक देखील येऊ शकतो. आता पाहूया उपाय कोणते करता येतील. तर संतुलित आहार, त्यामध्ये मिठाची मात्रा कमी करा, जास्त मीठ रक्तदाब वाढवते, त्यामुळे मिठाचे सेवन हे कमी करा. तसेच ताजी फळे, ताज्या भाज्या खा, त्याच्यामध्ये पोटॅशियम जास्त असते जे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. तसेच पूर्ण धान्य, तांदूळ, ओट्स यांसारख्या पूर्ण धान्याचा वापर करा, जो शरीरासाठी अत्यंत फायद्याचा आहे. प्रोटीनयुक्त आहार जसे की मासे, अंडी, चिकन अधिक खा. तसेच नियमित व्यायाम करा, दररोज तीस मिनिटाचा व्यायाम किंवा चालणे रक्तदाब कमी करण्यासाठी मदत करते. योग किंवा ध्यान देखील तणाव कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. मद्यपान व धूम्रपान, मद्यपान धूम्र धूम्रपानामुळे रक्तदाब हा वाढतो, त्याच्यामुळे त्याचा वापर कमी करा किंवा टाळला तर अतिउत्तम. तसेच वजन नियंत्रणात ठेवा, वजन जास्त असलेल्या व्यक्तींमध्ये रक्तदाब वाढण्याची शक्यता ही जास्त असते. वजन कमी करणे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच हृदयाची नियमित तपासणी करणे हे देखील महत्त्वाचे कारण आहे.
आता पाहूया उपाय कोणते करता येतील. काही वेळेस रक्तदाब एवढा वाढतो की अशा कंडिशनमध्ये काय करावं हे पटकन समजत नाही, तर अशा वेळी काही घरगुती उपाय करता येतील. तर ताजी कोथिंबीर घ्या, ती पाण्यामध्ये पाच मिनिटं बुडवून ठेवा व पाच मिनिटानंतर ते पाणी प्या, त्याने रक्तदाब कमी होतो. तसेच लसणाच्या पाकळ्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या चावून खा किंवा ते पाण्यामध्ये भिजवून पाच मिनिटानंतर न खा, तर अशा केल्याने देखील रक्तदाब कमी होतो. तसेच आले, अद्रक प्रत्येकाच्या घरामध्ये असते, त्याचा ज्यूस करून किंवा आल्याचा एक तुकडा चावून खाऊन देखील रक्तदाब कमी होतो. तसेच अश्वगंधा, अश्वगंधा उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी उपयोग. एक चमचा अश्वगंधाची पूड घ्या व ती एक ग्लास दुधामध्ये किंवा एक ग्लास पाण्यामध्ये टाका व त्याचे सेवन करा. असे केल्याने रक्तदाब लवकर कमी व्हायला मदत मिळते. आता पाहूया आहार कोणता घ्यायला हवा. तर ताज्या फळांमध्ये व भाज्यांमध्ये जास्त प्रमाणात पोटॅशियम असते. आता कोणत्या फळं खायला पाहिजेत तर ते ऐका. केळी, संत्री, सफरचंद किंवा भाज्यांमध्ये पालक, मिरची, गाजर, भोपळा असे पदार्थ नक्की खा. तसेच पूर्ण धान्य, तांदूळ, ओट्स आणि बारीक धान्य जसे की ज्वारी, बाजरी रक्तदाबावर चांगला परिणाम करतात. त्याच्यामध्ये जास्त फायबर्स असते, त्याच्यामुळे ते रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. तसेच दूध किंवा दूधजन्य पदार्थ, लो फॅट दूध आणि दही रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. कॅल्शियम व पोटॅशियमने समृद्ध असलेले पदार्थ रक्तदाब हे कमी करतात. तसेच द्राक्ष, द्राक्षांमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट रक्तदाब कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. त्यामुळे द्राक्षाचा वापर तुम्ही दररोज खाण्यामध्ये देखील करू शकता. तर हा होता आमचा व्हिडिओ उच्च रक्तदाबावरती. कारणे पाहिली, लक्षणे पाहिली, उपाय पाहिले, तसेच त्वरित वाढल्यास कोणते उपाय करायला पाहिजे ते देखील घरगुती उपाय पाहिले. तर आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.